इतका आम्ही गुणवान. त्यामुळं आम्हाला कुठे स्टेट आणि भ्या दाखवतोय काय नाही. ही कलाकार लय मोठा आहे लगा आबा, तुला माहीत नाही. बायकोशी एकदा त्याला फोन कर रे कुला म्हणावं, तुझे काय दररोज फोन गप्पा मारतो, कर फोन. दिल्लीला जायचं होतं. बायकोला म्हणते की दोन चार हजार रुपये उसनं दे म्हणलं, परत देतो आले. तिनं रागाने कपाट उघडलं, डब डब आदळ घे म्हणली, यातलं घे यातलं घे, आहे का घरात पैसा? आयला म्हणलं आता पाचशे नोट गाव, एवढं पाचशे दे म्हणलं, आल्या आल्या पाच हजार देतो. म्हणजे पाचशे कसं जाणार? तू पाचशे दे म्हणलं, विमानात संध्याकाळी बसल्याला फोन करतो म्हणलं, पाचशे दे तर म्हणलं सुरुवात कर, नाही म्हण नको म्हणलं. पाचशे घेतला, मौदाय पंपावर गेलो, डिझेल टाकलं, गेलो वेळापूरला, उत्तम जानकर घरात बसलो. उत्तम बसला होता, का करतोय काय नाही, गप्पा मारल्या. मला लय भारी काम आहे म्हणलं, दिल्लीला येतो का तू? नाही नाही मला जमत, मला काढ पैसे पाडतील. नऊ हजार निघायला घेतलं, पुढं गेलो, फलटणला गालो, हिंदूराव निंबाळकर गाठ पडला. नेते कुठं चाललाय काय झालं काय बाप्या काय चालला? दिल्लीला चालू, जावाई बदली आहे, पैसा नाही म्हणजे काय करू, किती पाहिजे? काय नाही, पन्नास एक हजार द्या म्हणजे. एक लाख रुपये त्या हिंदूरावच्या बायकोनं दिलं. दिल्लीला निघालो, बायकोला फोन केला, विमान तळावनं बोलतोय. म्हटलं रेको, शहाजी पाटील म्हणतायत, म्हणलं मला अडवाय भानगडीत पडू नको. त्यामुळे लक्ष्मीचा भ्या घालणार, लक्ष्मी मला भेटे, मी लक्ष्मीला भेटते.